अशा प्रकारचा व्यवसाय आमच्या लाडक्या बहिणी करतायत, कुटुंबाला मोठा त्याच्यामुळे आधार होतो आहे. आणि नक्कीच जी लाडकी बहीण योजना केली हे अशा सक्सेस स्टोरी खूप आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचं छोटा मोठा व्यवसाय त्याला वाढवलं, काही आपल्या बहिणी एकत्र येऊन त्यांनी ग्रुप बनवला, क्रेडिट सोसायटी केली, काही लोकांनी साडी विकण्याचा व्यवसाय त्यांचा होता तो वाढवला, पूजेचं सामानाचा व्यवसाय वाढवला. अनेक आता तुम्ही हे उदाहरण समोर बघताय. त्यामुळे अशा प्रकारचा आता त्यांचा याच्यापेक्षा देखील आणखी दिवाळीमध्ये देखील फराळाचं त्यांना हे करायचं आहे, त्यामुळे तोही व्यवसाय त्याच्यामध्ये त्यांना चार पैसे मिळतील. आणि नक्कीच या लाडकी बहीण योजनेचा अशा प्रकारे अनेक लाडक्या बहिणींनी जे कसं म्हणजे स्वतः त्याच्यामध्ये सक्षम स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. आणि आमचा उद्देश तोच आहे की आपल्या लाडक्या बहिणींना सक्षम करणं, एक आर्थिक स्वातंत्र्य त्यांना या सर्व योजनेमुळे मिळालेलं आहे आणि त्याचा पुरेपूर योग्य वापर आज या ठिकाणी ते करतायत, याचा आनंद आहे.
सर, बाळासाहेब असं म्हणायचे की हाताला काम मिळालं पाहिजे आणि काम मागणारे नाही तर काम देणारे.